अ, नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. अ, घटना म्हणजे जे वीज तज्ज्ञ होते ते आज आपल्यात नाही आहेत, हरपलेले आहेत आणि त्याच्यामुळं इचलकरंजीचंच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं देखील नुकसान झालेलं आहे. अ, सर, आज प्रताप होगाडे सर आपल्यात नाही आहेत. अ, त्यांच्यामुळं खूप नुकसान झालेलं आहे महाराष्ट्राचं.
आम्हा शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी जे ठामपणे सांगितलं की शेतकरी विजेचं बिल देणं लागत नाहीत, हे अतिशय आम्हाला आधार होता की श- यांनी प्रतापरावनी जी गोष्ट सांगितली ते शरद जोशींनी पण हेच सांगितलेलं होतं, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल नहीं देंगे. त्याच्या पुढची पायरी प्रताप होगाडेने गाठली की तुम्ही देणंच लागत नाही, त्यामुळे तुम्ही द्यायची गरज नाही. आणि त्यामुळं एक अत्यंत चांगला सहकारी आमचा खंदा समर्थक शेतकऱ्यांचा गेल्याचा आज दुःख आहे. महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट त्यांनी मांडलेली होती आणि ते जे काही आज आमचं नुकसान झालं ते आता कार्यकर्त्यांनी भरून काढण्यासाठी त्यांच्या विचारावर पुढं चालणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं आमचं मत आहे.
नक्कीच शेतकऱ्यांचं बाजू मांडणारा खंदा नेता हरवलेला आहे. अ,
खरं तर एकच वाक्यात बोलतो, वीज ग्राहक संघटनेचा, शेतकऱ्यांचा, सर्वांचा वाघ हरपला एवढंच या ठिकाणी सांगावं लागेल, हे असं या ठिकाणी म्हणतो.
एका छोट्याशा गावातून या माणसानं आपल्या कार्याची सुरुवात केली आणि राज्यभर असणाऱ्या शेतकऱ्यांना आणि वीज ग्राहकांना न्याय द्यायचं काम ठामपणे करणारा एक नेता आज आपल्यातून गेलेला आहे. त्यांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झालेली आहे ती खरोखरच भरून न निघणारी पोकळी आहे, एवढंच या निमित्तानं सांगेन आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण.
निश्चित अशी वैचारिक बैठक घेऊन तरुण वयापासून ते त्यांच्या अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी महाराष्ट्रामधला जो कष्टकरी श्रमजीवी वर्ग आहे, जो खऱ्या अर्थानं नाडला जातोय, त्यांची बाजू त्यांनी रस्त्यावर येऊन मांडली. ना आदरांजली ठरेल.
चल, धन्यवाद सर.
गोरगरीब जनतेचं काम सतत त्यांनी आजपर्यंत करत गेलेले आहेत आणि आता होगाडे साहेब आमच्यातनं गेलं तरीसुद्धा आपण खचून जाणार नाहीत आणि ताट मानानं तुम्हाला सांगायचं उभा राहून त्यांचं अखंड सेवा आम्ही पूर्णपणे चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज
एकच मिनिट. मी वरिष्ठ जनता दलाला मी वरिष्ठ जनता दल उपाध्यक्ष प्रेमचंद पांडेजी, होगाडे साहेबाचा जुना गेली चाळीस वर्षे मी सहकारी आहे. जनता होगाडे साहेबांनी वीज आणखीन बाकीचं जे काम चालू ठेवलेलं केलेलं होतं तेच अखंडपणे आम्ही सगळे जुने सहकारी सगळे मिळून मी एकत्र करण्याचं काम करतो. एवढंच एक नाही, ही सगळी होगाडे साहेबांना आदरांजली होईल. ही आदरांजली.
विशेषतः शेतकरी, शेतमजूर, दलित या सर्वांच्या संदर्भात ते केवळ प्रश्न मांडले नाहीत. आता थोडक्यात ते बोलू शकत नाही, परंतु ते ते जगलेले आहेत. सगळ्यांना सोबत ते नुसतं घेऊन गेलेच असं नाहीत, तर त्यांच्याबरोबर ते जगलेले आहेत. असा हा नेता आपल्या सगळ्यातनं निघून गेला, त्यांना भावपूर्ण आदरांजली.
प्रताप होगाडे यांचं निधन झालेलं आहे. माझी परमेश्वरापाशी एकच प्रार्थना आहे, अशी लोकं दुर्मिळ निर्माण होत असतात आणि अशा पद्धतीचा परमेश्वरानं लवकरात लवकर माणूस जन्माला घालावा हीच त्यांना पूर्ण श्रद्धांजली वाहिली असं मला वाटतं आहे.
नक्कीच ह्यांची भावना होती की अशी लोकं पुन्हा जन्माला येणं अवघड असतं, देवानं पुन्हा अशी लोकं जन्माला घालावीत. अ, खरंच अ, महाराष्ट्राला लाभलेलं एक मोठं नाव होतं, वीज तज्ज्ञ होते, श- गोरगरीब शेतकऱ्यांसाठी राबणारा तो नेता होता. आपल्या विचारांशी त्यांनी कधी तडजोड केलेली नाही आहे. असे ज्यावेळी नेते घडतात त्यावेळी खरंच हा देश घडत असतो, महाराष्ट्र घडत असतो आणि पूर्ण समाजाला त्याचा फायदा होत असतो. पण ज्यावेळी अशी लोकं निघून जातात त्यावेळी कुठंतरी अंतर्मनाला वेदना होतात आणि ह्या काही लोकांनी तरी देवाला सागडं घातलं की पुन्हा अशी लोकं जन्माला यावीत प्रताप होगाड्यांसारखे आणि जे काही गोरगरिबांचे प्रश्न अडतील ते प्रश्न सुटतील. धन्यवाद. इचलकरंजीहून प्रवीण हांडे. पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.